ये म्हणे मग. अरे, भूक नाही काय आज? टाक खाली टाक. अरे देवा, बाहेर कशाला टाकली बाळा?
गेली ती.
अरे, तिला भूकच नाही आज. जाऊ दे बाळा, जाऊ दे, जा तू तिकडं आता. <laughs> हॅलो, चला तर फ्रेंड, श्रीशा आता जेवण करायली. जेवण करायली म्हणजे तिचं होत आलंय, थोडंच बाकी आहे. आणि श्रीशा आता रुसली माझ्यावर थोडीफार, जास्त काही नाही, थोडी रुसली. खा श्रीशा, आता एवढं खा बाळा, धर. एवढा लास्ट बाईट, नाही तर मी उठून जाईल बाळा इथून. लास्ट. हां, केसाने काही दिसत नाही. हां, ठीक आहे, घे खाऊन तेवढा. थोडी रुसली फ्रेंड श्रीशा माझ्यावर. का रुसली तर काहीतरी काही पण कारण चालू राहते तिचं की ह्याच्यातलं स्टिकर सापडून दे, ते सापडून दे, हे सापडून दे. खूप सापडून दिलं तिला मी. आता तिला जे काही कोणती गोष्ट पाहिजे एक <laughs> ती ती तिला सापडेना गेली, म्हणून ती माझ्यावर रुसली, सापडून दे म्हणून. मी काही देणार नाही आता, कंटाळले मी पण सापडून सापडून. त्याच्यामुळं तू बस अशीच बाळा आता. चला तर फ्रेंड, श्रीशा आता नंतर पुन्हा थोडीशी फ्रेश झाल्यावर मी आणखी नंतर परत दुसरा व्हिडिओ बनवते नंतर पुढचा, इथून पुढं. हे बघा फ्रेंड, किती छान पाऊस चालू झालाय. पाऊस चालू झाला म्हणजे दररोजच असते पाऊस, <laughs> आज पण चालू झाला. हे बहीण भाऊ आले बघा इकडून, <laughs> श्रीशा आणि तिचा भाऊ पावसाची मजा घ्यायला आलेत आता बाहेर. श्रीशाचं तोंड दिसत नाही.
तिकडं तोंड दाखवतो.
त्यांना कळलं पाहिजे ना श्रीशाचं आहे काय दुसरं कोण. जा दाखव बघ. जा ना बाळा पावसात एक राऊंड मारणे अलीकडे. काय नुसतं काय हसायली? केस घे माग, भीती वाटायली. ओय श्रीशा, भीती वाटेल तुझी, केस माग घे. काय हातात त्याच्यावर पाणी पडेल ना श्रीशा.
चल, जायचं का मध्ये? श्रीशा, दुधात टाकून बोर्नव्हिटा खायचा का बाळा? असं नको खाऊ. आणि बोर्नव्हिटा खायलीस तर कशात खायली गो बाई? कमाल झाली हो तुझी श्रीशा. काही असलं नको करू, मी दुधामध्ये टाकून दे तुला.
ना.
ऐकत जा बाळा, ऐकत जा.
मामा, प्लीज, नंतर.
येडी का ग थोडीशी तू? हे बघा फ्रेंड्स, हे असं कोण खाते का? ह्याच्यात कोणी खात असते का बोर्नविटा नुसता? दूध टाकून खायचं, दुधामध्ये टाकून बोर्नविटा.
ना. ना.
जा तिकडं बघ, खाऊन बघ तिकडं बाबा कसे रागवते तुला.
इथंच खाऊन घ्यायची.
दुधात टाकून खा, दुधात दे इकडे, दूध बनवते मी.
ना. ना.
बॅड गेले शिशा बाबा, ऐकत नाही.
तू.
मी बॅड गेले? ऐकते आमचं बाळ, ऐकते. दुधात टाकून खा बाळा, मी देईले दूध, देईले कपमध्ये.
ना.
हुशार नाही आहे तू.
दुधात टाकून मला आवडत नाही. चॉकलेट दूध बनवाय.
ठीक आहे, खूप सारा बोर्नव्हिटा टाक, खूप सारा हलव त्याला आणि मग पी. मग चॉकलेट दूध बनते. ओके, हां, मी देते दूध आधी आता. गुड गर्ल झालं बाळाचं. फ्रेंड्स, तिनं ऐकलं बरं का माझं. ते बोर्नव्हिटा घेतलेला दुधात टाकला आणि आता पेली हलवून. गुड गर्ल बाळा. <laughs> पी आता, हुशार बाळा.
चॉकलेट.
बनलं ना चॉकलेट, त्याला हलव थोडंसं, मग बनतंय आणखी. हॅलो, हे बघा फ्रेंड, मस्त पाऊस चालू बाहेर.
मी पहिली.
चाललंय का बघ ना.
ए, किती पाऊस चालू आहे. मध्ये तर माहीतच. गुड नाईट फ्रेंड, मी आता झोपायली. माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching.